नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. रेशीम संचालनालय यांच्या अंतर्गत नवीन भरती जी आहे लवकरच जाहिरात जाहीर करण्यात येणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता, अधिकृत जो शासन निर्णय आहे रेशीम संचालनालयातील तांत्रिक पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याकरता विषय व प्रश्नांची संख्या आणि परीक्षेचे एकूण स्वरूप खालील तक्त्यानुसार करण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजेच परीक्षेचा जो एक्झाम पॅटर्न आहे रेशीम संचालनालयातील संचालनालयातील तांत्रिक पदांसाठीचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न जारी करण्यात आलेला आहे. शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार पदांची नावे पाहू शकता. याची भरती जी आहे लवकरच जाहिरात जाहीर केली जाईल. सरळ सेवा भरतीसाठीची गट ब पदासाठीची रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित श्रेणी दोन, त्याचबरोबर गट क संवर्ग वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोग निर्देशक, क्षेत्र सहाय्यक आणि रेअरिंग ऑपरेटिव्ह या पदासाठीची जी गट क संवर्गातील पदे आहेत यासाठी. त्याचबरोबर पाहू शकता गड्ड संवर्गामध्ये प्रयोगशाळा परिचर या पदासाठीचा सिलेबससुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर यासाठीची जाहिरात जी आहे लवकरच रेशीम संचालनालयाअंतर्गत जारी केली जाईल आणि यानुसार पूर्ण प्रोसेस जी आहे केली जाईल यासाठीची. तर यानुसार पाहू शकता यामध्ये जो सिलेबस देण्यात आलेला आहे यानुसार विषय आहेत इंग्रजी विषय, यामध्ये इंग्रजी भाषा एकूण दहा प्रश्न यासाठी असणार आहेत. मध्ये त्यानंतर मराठीसाठी पाहू शकता एकूण पंधरा प्रश्न असतील. सामान्य ज्ञान या सेक्शनसाठी पंचवीस प्रश्न, तांत्रिक विषय जो आहे रेशीम विष-, विषयाचे तांत्रिक ज्ञान यावर एकूण तीस प्रश्न विचारले जातील रेशीम विषयाच्या तांत्रिक ज्ञानासंदर्भात. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी आणि संगणक ज्ञान यावर वीस प्रश्न असतील. असे एकूण शंभर प्रश्नांची परीक्षा असेल. एकूण दोन तासाचा वेळ असेल. एम सी क्यू म्हणजेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी व प्रत्येक प्रश्नास दोन गुण अशा पद्धतीची ही परीक्षा असेल. म्हणजेच दोनशे गुणांची एकूण परीक्षा असणार आहे. यासाठीची शंभर प्रश्न आणि दोनशे गुण. तांत्रिक सेक्शन जो आहे एकूण तीस प्रश्न आणि साठ गुणांसाठीचा असेल रेशीम विषयाच्या तांत्रिक ज्ञान संदर्भातला. यानुसार शासन निर्णय जो आहे झालेला आहे. तर यानुसार पाहू शकता लवकरच या संदर्भातली जी जाहिरात आहे जाहीर केली जाईल रेशीम संचालनालयाअंतर्गत. यानुसार पाहू शकता या अगोदर प्रेस नोट जारी करण्यात आलेली होती. ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे या अगोदर दोन हजार वीसची रद्द करण्यात आली होती. तर यानंतर पाहू शकता लवकरच जे अधिकृत जी जाहिरात आहे रेशीम संचालनालयाअंतर्गत नवीन जाहिरात जाहीर केली जाईल. दोन हजार वीसला जी आहे या पदांसाठी जाहिरात जाहीर करण्यात आली होती रेशीम संचालनालयाचे जाहिरात क्रमांक यानुसार पाहू शकता यामध्ये जे दोन हजार वीसची जाहिरात रद्द करण्यात आली होती. यानंतर सरळ सेवा प्रक्रिया राबवण्यात आली नव्हती. यामध्ये पाहू शकता रेशीम संचालनालयाच्या अन्वये गट क आणि गट ड संवर्गातील अनुसूचित जमाती या प्रवर्गातील वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक दोन, प्रयोगशाळा परिचर सरळसेवेची प पदे भरण्याकरता जे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दोन हजार वीसमध्ये राबवण्यात आली होती, एकशे चोवीस पदांसाठीची हे रद्द करण्यात आली होती. आता यासाठीची नवीन जी अपडेट आहे, शासन निर्णय जो झालेला आहे यानुसार लवकरच हे तीन जे वेगवेगळे पदे आहेत तिन्ही संवर्गामधील गट ब, गट ड, गट क आणि गट ड संवर्गातील जी पदे आहेत, रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित श्रेणी दोन, त्याचबरोबर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोग निर्देशक, त्याचबरोबर क्षेत्र सहाय्यक, रेअरिंग ऑपरेटिव्ह आणि प्रयोगशाळा परिचर यासाठी जी पदांची जी जाहिरात आहे लवकरच अधिकृतरित्या रेशीम संचालनालयामार्फत जाहीर केली जाईल. ही अपडेट लवकरच जाहीर केली जाईल. तर यासाठीचा सिलेबस देण्यात आलेला आहे. या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहेत आत्तापासूनच तयारी करू शकतात. लवकरच जे आहे याच महिन्यामध्ये ही जाहिरात जी आहे जाहीर केली जाईल. दोन हजार वीस नंतर न पाहू शकता कोणत्याही पद्धतीने परीक्षा झाली नव्हती या रिक्त पदांसाठी आणि लवकरच याची जाहिरात जाहीर केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.